आपण आता राजकीय नेत्यांविषयी बोलत होतो, मात्र चित्रपटातील अभिनेते घ्या किंवा बडा हिंदीचा एखादा अभिनेता यावरती बोलायला तयार नाहीये. म्हणजे नाहीतर अनेक वेळा हे चित्रपट निर्माते, अभिनेते, दिग्दर्शक समोर येतात, पण मराठी भाषेच्या संदर्भात कोणी समोर यायला तयार नाही.
तुम्ही बघा मराठी सक्तीच्या बद्दल,
पण मराठी चित्रपटात काम करणार, पैसा कमावणार.
हो मराठी सक्तीच्या बद्दल चिन्मयी सुमित ह्या अभिनेत्री पहिल्यांदा बोलल्या. त्यांनी जाहीरपणाने सरकारचा हा निर्णय नीचपणाचा आहे स्पष्ट सांगितलं. त्यानंतर हेमंत ढोमे बोलला, समीर विद्वांस बोलले. माझा प्रश्न असा आहे की आपल्याकडे खूप मोठे लोक आहेत, वामन केंद्रे आहेत, चंद्रकांत कुलकर्णी आहेत, हे महत्वाचे मोठे दिग्दर्शक आहेत आपल्याकडचे. केदार शिंदे सारखा मोठा माणूस आहे ज्याने महाराष्ट्र शाहीर सिनेमा काढला. शाहीर साबळ्यांनी महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आंदोलन केलं, महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आपली शायरी वापरली. तुम्ही त्यांचं नाव वापरलं, सिनेमा केला, लोकांना इमोशनली सांगितलं की त्यांचा हा लढा आहे, हा महाराष्ट्राचा शाहीर आहे, याचा सिनेमा बघा. लोकांनी बघितला सिनेमा. आता तुमची जबाबदारी आहे का नाही लोकांच्या लोकांना काहीतरी सांगण्याची? आता तुम्ही मराठीच्या बद्दल का बोलत नाही? कारण मराठी कलावंतांच्या मध्ये एक प्रकारची बुटसाठी वृत्ती आहे. ती काय आहे? मला हिंदी सिरियलमध्ये काम मिळेल, मी ज्या चॅनलशी जोडलेलो किंवा जोडलेली आहे त्यांचं हिंदी पण डिपार्टमेंट आहे, ते मोठं आहे, माझे मित्रमैत्रिणी हिंदी भाषक आहेत, हिंदी कलावंतांच्या बरोबर दोस्ती करायला आम्हाला आवडते. आता Mahesh Manjarekar हे तर राज ठाकरेंचे एकदम गळेपडू मित्र आहेत ना, सारखे मुलाखती घेत हिंडत असतात, त्या मुलाखती फोकस करत राहतात आणि मी शिवाजीराजे भोसले भोसले बोलतो याच्यासारखा सिनेमा काढून लोकांच्या मराठीपणाला आग पण लावतात.
हो.
त्यांनी का नाही तोंड उघडलं? महेश राज ठाकरे बोलतात तर महेश मांजरेकरांना काय प्रॉब्लेम आहे? हे जे सगळे मराठी कलावंत आहेत ना, राजकीय नेत्यांच्या गणपती उत्सवाला जायला ह्यांना जमतं. राजकीय म्हणजे Nana Patekar आंसारखे थोर विचारवंत सुद्धा हा पण चांगला तो पण चांगला ऐकून घ्या रे असं म्हणणारे जे लोक आहेत हे का नाही बोलत? सयाजी शिंदे का नाही बोलत? मकरंद अनासपुरे का नाही बोलत? नागराज मंजुळेंनी पण बोललं पाहिजे. हे जे लोक आहेत आपले, या सगळ्या लोकांनी का बोललं पाहिजे? हे बोलले नाही म्हणून आमच्यासारखे लढणारे काही मरतील असं नाहीये, पण तुमची नैतिक जबाबदारी आहे ना. आज जर मराठी भाषेतला हिंदीची सक्ती केली आणि मराठी आणि हिंदी या भाषा एकत्र शिकून मिश्र भाषा शिकलेली मुलं निर्माण झाली आणि दहा वीस वर्षांनी मराठी ही हिंदीची उपबोली आहे असं वाटण्याचा प्रसंग निर्माण झाला, तुमचे सिनेमे कोण बघेल? तुमची नाटकं कोण बघतील? तुमच्या मालिका कोण बघेल? आणि तुमच्या या सगळ्या सर्जनशील प्रक्रियेमध्ये नव्यानं कोण येईल? त्यामुळे यांनी मराठीवर उपकार म्हणून नाही, तुकाराम ज्ञानेश्वरांची भाषा म्हणून नाही, तुम्हाला नैतिकतेची चाड असेल तर तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. सुरेश भट्टांनी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी म्हटलं, प्रत्येक सरकारी कार्यक्रमात हे गाणं आहे, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी आणि कुसुमाग्रजांचं पन्नाशीची उमर गाठली, म्हणजे परकीचे पद चेपू नका.
मातृभाषेला जवळ करा, परकीचे पद चेपू नका. परकीचे पद चेपणारेच लोक आहेत. जर परकीचे पद चेपणारे नसते तर शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, मराठी भाषा विभाग, सांस्कृतिक कार्य याच्याशी संबंधित जे लोक आहेत या सगळ्यांमध्ये सदानंद मोरे सर आहेत, या सगळ्यांमध्ये रवींद्र शोभणे सर आहेत, भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख आहेत, ज्यांनी मागल्या महिन्यात पण भूमिका घेतली, आता पण घेतली. पण हे अपवादात्मक आहे. ज्या वेळेला मुख्यमंत्री हिंदी सक्तीच्या बद्दल ठामपणे बोलतायत त्यांच्या मागे मोरे सर उभे आहेत. तुकाराम महाराजांना काय वाटलं असेल? तुम्ही तुकारामाचे वंशज बनवता ना स्वतःला. तुकाराम महाराजांनी जे मंबाजीच्या विरुद्ध केलं ते तुम्ही आधुनिक मंबाजीच्या समोर उभं राहून नाही करत, त्या मंबाजीच्या मागे उभे राहता तुम्ही. म्हणजे तुम्ही तुमचा स्वाभिमान, म्हणजे गाथा परत आल्या, तुमचा स्वाभिमान इंद्रायणीत गेलेला परत नाही आलेला, हा प्रॉब्लेम आहे यांचा. त्यामुळे हे जे अभिजन आहेत ना, हे लाचार आहेत, त्यांना पर्सनल गेन हवाय किंवा त्यांच्या त्यांच्या पाठीचा काडा भुसभुशीत झालाय. त्यांना असं वाटतं की आता झाले चार गेले दोन राहिले, कशाला भानगड करायची, कशाला वाद घालायचा, आपण केलं धोरण. सदानंद मोऱ्यांनी भाषा धोरण केलं, ते नेऊन सादर केलं, मंत्र्यांच्या बरोबर फोटो काढले. त्या धोरणाची अंमलबजावणी कधी करणार? महाराष्ट्र राज्याचा विलय झाल्यावर का ते धोरण सादर करणारे सगळे लोक मेल्यावर? मग हे जे आपले लोक आहेत ना, यांना मराठीसाठी जाहीरपणानं काही का नाही करायचं? ह्यांचे हितसंबंध दुखावतात. हे मंत्र्यांच्या अँटी चेंबरमध्ये बसतात, मग त्यांना सांगून ह्याला दोन लाख द्या, त्याला पाच लाख अनुदान द्या, ह्याला विश्वसंमेलनात घ्या, त्याला दिल्लीच्या संमेलनातले एखादं सत्र द्या, याला महाराष्ट्र सदनात राहायची सोय करा. नंतर मग महादजी शिंदेचा पुरस्कार एकनाथ शिंदे मिळाल्यावर मागे तिकडे बॉडीगार्ड सारखे उभे राहा. हे सगळं फूट सोल्जरचं जे काम आहे, हे करणारे जे लोक आहेत यांच्याकडनं तुम्ही काय, हे हे शिवाजी महाराजांचं नाव घ्यायच्या लायकीचेच लोक नाही. हे तोतया मराठी लोक आहेत. हे तोतया मराठी लोक जोपर्यंत ह्यांचा चळवळीतनं निपात होत नाही आणि हे कचऱ्यासारखे बाजूला फेकून दिले जात नाहीत तोपर्यंत मराठीचं पाणी स्वच्छच नाही होणार.